नमस्कार, मी आहे Archana Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर हा आहे ब्लाऊजचा ट्रान्सपरंट गळा. तर त्याचं कटिंग कसं करायचं तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. ही सव्वा दोन मी गळा रुंदी घेतलेली आहे आणि वरच्या बाजूला आपण सव्वा दोन इंच गळा रुंदी घ्यायची आणि खालच्या बाजूला अडीच इंच घ्यायचे. आतला गळा मी तयार करून घेतलेला आहे आणि हा वरचा गळा आहे. आता तुम्ही म्हणणार आतला ट्रान्सपरंट गळा कसा तयार करायचा ते काय आमच्या लक्षात आलेलं नाही. जशी मी ह्या बाहेरच्या गळ्याची सव्वा दोन इंच गळा रुंदी टाकल्या तशी आपण आतल्या कापडाला सव्वा तीन किंवा साडेतीन इंचाची गळा रुंदी ठेवायची आणि तुम्ही कोणताही आकार आतल्या गळ्याला देऊन घ्या. वरचा गळा मात्र गोल किंवा म्हणजे पंचकोनी किंवा चौकोनी, म्हणजे आतला गळा वेगळा आणि वरचा गळा गोल किंवा पानगळा असला तरीसुद्धा दोन्ही गळे दिसायला छान दिसतात. तर अशा पद्धतीने मी सव्वा दोन इंचाची वरती गळा रुंदी ठेवलेली आहे आणि खाली अडीच इंचाची गळा रुंदी आणि ह्यात आपण कट केलेला आहे. तर आता कट केल्यानंतर तुमच्या लक्षात येते बघा, हा पुढचा भाग आहे तो सव्वा इंचानं जादा आहे आणि आतला भाग सव्वा इंचानं कमी आहे. तर आता ही अगदी मी मी आतल्या गळ्याला कॅनव्हास जोडून आपण कॅनव्हास लावून आतला गळा तयार करून घ्यायचा आहे आणि वरचा जो गळा आहे आपलं नेटचं जे कापड आहे त्याला काही कॅनव्हास लावायची गरज नाही. तो फक्त आता आपण पानगळ्यासारखा आकार मी कटिंग केलेला आहे. फक्त आता आपण चेक करून बघायचं आहे इथं कमी जास्त अंतर कसं असेल त्या पद्धतीनं आपण व्यवस्थित चेक करून बघायचं. आणि हे आता दोन्ही भाग आपले व्यवस्थित कट झालेले आहेत. आता त्याच्यासाठी मी क्रॉस पट्ट्या अशा या तिरक्या काढून घेणार आहे. आपण तिरक्या कापडामध्ये ज्या क्रॉस पट्ट्या आपण काढतो त्या सव्वा इंच काढायच्या. तुम्ही जर नवीन असाल तर दीड इंच घ्या, कारण नवीन लोकांना ना पट्ट्या जोडताना खूप त्रास होतो, त्यांना असं परफेक्ट फिनिशिंग येत नाही. त्यामुळं आपण तुम्ही दीड दीड इंचाची पट्टी काढली तर चालतंय. आणि आपल्या इच्छेप्रमाणे आपण नेटच्या कापडाला डबल पट्टीचा गोट वापरायचा. सिंगल पट्टीचा जर तुम्ही गोट वापरला तो गोट एवढा सुपेरियर दिसत नाही आणि त्याला फिनिशिंगसुद्धा चांगलं येत नाही. तर अशा पद्धतीने ह्या सर्व पट्ट्या आपण काढून घ्यायचे आहेत. आणि आतल्या कापडाला तुम्ही नक्कीच कॅनव्हास वापरा. कॅनव्हास वापरूनच आपण गळा तयार करायचा आहे. मग तुम्ही पंचकोनी गळा तयार केला तर चालेल, पान गळा तयार केला तर चालेल, तुम्हाला जो कोणता गळा आवडेल तो गळा तुम्ही आतल्या कापडाला द्यायचा आहे आणि बाहेरच्या कापडाला वेगळा गळा तयार करायचा आहे.
आता गोटपट्ट्या आपण म्हणजे तिरक्या कापडामध्ये आपण सगळ्या पट्ट्या काढलेल्या आहेत, पण जोडतानाही आपल्याला व्यवस्थित जोडायला यायला पाहिजे. आपण तिरके भाग आहेत ते एकमेकावरती ठेवून दोन्ही कोपरे ह्या बाजूला एक आणि त्या बाजूला एक असा ठेवायचा आहे आणि आपण कापड जोडून घ्यायचं आहे, तरच आपला गोट चांगला येणार. आता ह्या गोटपट्टीसाठी आपल्या पूर्ण गोटपट्ट्या आपण जोडून घेतलेल्या आहेत आणि आपण डबल पट्टीच घेतलेली आहे गोटासाठी. आता जोडताना आपण कशी बघा जोडायची ती बघा. अगदी हलकंसं आपण गोटाचं कापड ओढायचं, पण ब्लाऊज अजिबात ओढायचा नाही. ब्लाऊज जर तुम्ही ओढला तर ब्लाऊजच्या सुरतुक्या पडतात आणि गोट अजिबात व्यवस्थित येत नाही. सगळा गोट असा सुरतकून जातो आणि गोट आपल्याला दिसायलाही चांगला दिसत नाही. तर आपण ह्या पद्धतीने हलकासा आपण गोट ओढायचा आहे आणि पूर्ण गोटपट्टी आपण जोडून घ्यायची आहे. गोटपट्टी जोडल्यानंतर जो भाग आपला धागे दोरे जे शिल्लक राहतात ते आपण कट करून घ्यायचे आणि कात्रीने व्यवस्थित सगळ्या गळ्याला आपण आकार देऊन घ्यायचा आहे. कारण जे दोरे आपले राहतात ते आपण जर कट केले नाही तर त्या गोटाच्या बाहेरच्या बाजूला ट्रान्सपरंट गळ्यामध्ये लगेच ते दिसून येतं. त्यामुळे तिथं आपण काळजीपूर्वक सर्व कटिंग करून घ्यायचे आहेत आणि सगळे धागे कट करून घ्यायचे आहेत. आपल्याला दोरा कुठंही दिसला नाही पाहिजे. अगदी व्यवस्थित जे जादा कापड आहे ते आपण असं कट करून काढायचं आहे. अगदी हलक्याशा हातानं कात्रीनं पूर्ण कापड असं कट करून व्यवस्थित कपडा करून घ्यायचा आहे. आणि आता गोट कसा घालायचा त्या पद्धतीनं मी दाखवतो, त्याच पद्धतीनं तुम्ही गोट घालायचा आहे. आता आपण गोट घालायला इथं सुरुवात करायची. तर आता हे आपण कापड असं म्हणजे वरची जी गोटपट्टी असती ते आपण व्यवस्थित आवळून आवळून धरायची आणि आतला जो बारीक मार्जिनचा भाग असतो तो त्या पट्टीच्या आत दाबून असा ढकलायचा आहे. गोट आपला असा फुकणीसारखा दिसला पाहिजे, असा एकसारखा गोट कसा येतोय तो बघा. आणि प्रत्येक वेळेला आपण आत जे कापड जे शिल्लक आहे मार्जिनचं ते गोटाच्या आत ढकलून अगदी म्हणजे पूर्ण गोट आपण किंचित ओढायचा आहे, जास्त ओढायचा नाही. जास्त जर तुम्ही गोट ओढला तर तो लांबणार आणि दिसायलाही तो गोट व्यवस्थित दिसत नाही. अशा पद्धतीनं सर्व ब्लाऊजला म्हणजे अगदी काळजीपूर्वक आपण हा गोट घालून घ्यायचा आहे. आणि कोणताही ब्लाऊज आपला असला तर आपण पहिल्यांदा कस्टमरचा म्हणजे गोट कसा आहे तो बघत असतो आणि प्रत्येक कस्टमर आपल्याला विचारत असतो. गोट व्यवस्थित असला तरच कस्टमर आपल्याकडे ब्लाऊज शिवायला देतं. आणि गोटावरती सगळं फिनिशिंग असतं ब्लाऊजचं. गोट दिसायला चांगला दिसला तर ब्लाऊजही सुपिरियर दिसतं आपलं. म्हणून अगदी शांतपणे काळजीपूर्वक असा हा आपण गोट तयार करून घ्यायचा आहे.
तर आता हा माझा गोट बघा दिसायला एकसारखा दिसतोय. अगदी असंच जर तुम्ही नवीन असाल तर नवीन लोकांना गोट घालायला थोडासा वेळ लागतो, पण हळूहळू ह्या पद्धतीने तु तुम्ही जर शिकला तर तुमचा गोट मस्तच येणार आहे आणि अशा पद्धतीनंच ब्लाऊजला तुम्ही गोट घालायचा आहे. आता इथं आपला ब्लाऊजला गोट कंप्लीट झालेला आहे घालून. आता गोट घालून झाल्यानंतर आपण टेपनं मोजून बघायचं. हा ट्रान्सपरंट गळ्याचा हा मध्ये इथं भाग जो आहे तो एक इंचाचा ब चेक करायचा आणि दोन्ही साईडला आपण म्हणजे दो चेक करूनच आतलं अंतर सव्वा तीन इंचाचं ठेवायचं, बाहेरचं अंतर सव्वा दोन इंचाचं ठेवून मधला जो स्पेस आहे तो एक इंचाचा राहिला पाहिजे. आणि इथं सगळ्या गळ्याला आपण सेफ्टी पिना लावून घ्यायच्या, म्हणजे आपला गळा हलत नाही आणि आपल्याला टिपाही व्यवस्थित मारायला येतात. तर अशा पद्धतीनं हा आपला गळा तयार झालेला आहे. आणि क व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता आपला ब्लाऊज तयार झाल्यानंतर आतला जो ट्रान्सपरंट गळा आहे त्याला आपण सुई धाग्यानं प्रत्येक कोपऱ्यावर असे टाके घालून घ्यायचे आहेत, म्हणजे आपला गळा व्यवस्थित दिसतो. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल.